कोल्हापुरातील आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित सदर बाजारातील कोरगावकर हायस्कूलमध्ये आज वैष्णवांचा मेळा भरला होता. आषाढी एकादशीनिमित्त साने गुरुजी बालक मंदिर, सावित्रीबाई श्रीधर विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं कोरगावकर हायस्कूलच्या प्रांगणामध्ये वारकरी दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. पंढरपूरच्या वारीकडे प्रस्थान करणाऱ्या वारकऱ्यांप्रमाणे भक्तिमय वातावरण या संकुलामध्येही निर्माण झालं होतं. वारीमध्ये पंढरपूरच्या विठुराया आणि देव रुक्मिणी यांचंही दर्शन बाल वारकऱ्यांना झालं. शिक्षकांसह बालवारकऱ्यांच्या मुखी हरिनामाच्या गजराबरोबरच विठोबा रखुमाई याचा गजर होता. दिंडीमध्ये साने गुरुजी बालक मंदिराच्या मुख्याध्यापिका सारिका ढेरे, शिक्षिका संगीता माने, सावित्री श्रीधर विद्यालयाचे मुख्याध्यापक राजाराम संकपाळ, पार्वती नंदुरे, सचिन कांबळे, भगवान खिलारे, उज्ज्वला बुनांद्रे, सुरेखा माने, दीपाली वाघमारे, सईदा मुल्ला, कमला हेगडे, कोरगावकर हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय सौंदलगे पालक दिंडीमध्ये सहभागी झाले होते.